मराठीसाठी भरीव योगदान देणाऱ्या ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविकांचा मनसेच्या वतीने साडीचोळी देऊन सत्कार. मराठी राजभाषा दिन साजरा. फेब्रुवारी सत्तावीस कविवर्य कुसुमाग्रज यांची जयंती आणि याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. वास्तविकतेत मनसेच्या स्थापनेनंतर खऱ्या अर्थाने मराठी राजभाषा दिन हा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्याच अनुषंगाने मराठी राजभाषा दिनाचे औचित्य साधून मनसेच्या वतीने आपल्याला सर्वप्रथम अक्षराची ओळख करून देणाऱ्या गुरु म्हणजे अंगणवाडी सेविका या अंगणवाडी सेविकांचे मराठीसाठी योगदान भरीव असे आहे. लहान बाळाला आई नंतर अक्षरांची खरी ओळख करून देणारी म्हणजे अंगणवाडी सेविका. याच अंगणवाडी सेविकांचा मनसेचे अनिल हमदापुरे यांच्या हस्ते आज मराठी भाषा दिनानिमित्त यवतमाळ लगतच्या ग्रामीण भागात काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांचा साडी चोळी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि मराठी भाषा अमर करण्यामध्ये त्यांच्या असलेल्या योगदानाबद्दल त्यांचे न फेडण्यात येणारे ऋण म्हणून हा मनसेचा एक छोटासा प्रयत्न त्यांच्या सत्काराच्या
रूपाने करण्यात येत असल्याचे मत याप्रसंगी अनिल हमदापुरे यांनी व्यक्त केले. याचवेळी अंगणवाडीतील सर्व उपस्थित मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी मनसेचे लकी छांगाणी, सोनू गुप्ता, तुषार चोरडिले, अनिकेत सोरटकर, अक्षय सयाम, अनिकेत मेठे, अमोल ठाकरे, मयूर कारंजकर, पद्मनाभ जोशी तर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
ठीक आहे ना सर. आज मराठी राजभाषा दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ग्रामीण भागातील तळागाळातील आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना अबकड शिकवणाऱ्या अंगणवाडी सेविकांचा सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. खऱ्या अर्थाने मुलाला आईनंतर शब्दाची ओळख करून देणारं गुरु म्हणजे ही अंगणवाडी सेविका आहे, त्यांच्या मदतनीस आहे. आपल्या मुलाला, आपल्या बाळाला पूर्ण अ पासून ज्ञ पर्यंतचं पूर्ण ज्ञान ह्या आपल्या मेहनत करून आणि आपल्या ज्ञानाने त्या मुलाला घडवितात. अशा अंगणवाडी सेविकांचा सत्कार करण्याचा मनोदय आज मनसेने व्यक्त केला होता. त्या अनुषंगाने मराठी राजभाषा दिन आणि कवी कुसुमाग्रज जयंतीच्या अनुषंगाने आज इथे अंगणवाडी सेविकांचा सत्कार मनसेच्या वतीने आज छोटेखानी करण्यात आलेला आहे. जिल्ह्यात सुद्धा या पद्धतीनेच मनसे ज्या अंगणवाडी सेविका विविध भागातील आहे, तळागाळात काम करतात, त्यांचा सुद्धा सत्कार या अनुषंगाने मनसे करणार आहे. आणि या सर्व अंगणवाडी सेविकांचा मी आभार व्यक्त करतो आणि त्यांचं जे ऋण आहे ते ऋण न फेडण्यासारखं आहे. आम्ही सदैव त्यांचे ऋणी राहू की आमच्या मुलांना, आमच्या बाळांना त्या ज्या घडवतात, त्याबद्दल त्यांचा मनस्वी आभार आणि धन्यवाद.